चौदंडी गर्दन के पंजे की पकड चाला. मनात आणलं तर अशक्य ते शक्य करता येतं. एका शेतकऱ्याचं पोरग चहाच्या टपरीवरती पायावरती पाय टाकून बसलं होता आणि हॉटेल मालकानं हटकलं. म्हटले, साहेब आहेस का? ते म्हटला, साहेबच होऊन दाखवतो. ट्रॅक्टर चालवणार पोरानं एमपीएससीचा अभ्यास चालू केला आणि गरीबाच्या घरातला संतोष खाडे नावाचं पोरगा DYSP झाला. बुलढाणा जिल्ह्यातलं, बीड जिल्ह्यातलं, पारनेर तालुक्यातलं पोरगा आहे ती. गरीबाच्या घरातलं. मनात आणलं तर अशक्य ते शक्य करता येतं. माळेगाव सहकार साखर कारखान्यात त्याचे आई वडील ऊस तोडत होते. लाल दिव्याची गाडी घेऊनच गेलं. हातानं झोपडी उलगडून टाकली आणि आई बापांना गाडीत घालून घराकडे घेऊन गेलं. अशी पोरं घेतली पाहिजे. तू पुण्यात एका पत्रकाराने पीछे प्रश्न विचारला, तुझं ध्येय काय आहे? ते काय म्हंटल माहितीये का पोरग? DYSP Santosh Khade म्हटले, माझ्या आई वडिलाच्या हातातला कोयता मला बंद करायचा होता, हे माझं स्वप्न होतं. किरण आणि योगेश अशी जबरदस्त कडवी झुंज लागलेली आहे. लालासाहेब पाटलांनी हिरून पोरं आणलेले आहे. लोधावडे ग्रामस्थ कुस्तीवरती डोंगरासारखा पैसा खर्च करतात आणि ज्या गावात अभ्यासू व्यक्तिमत्व नसतात, कुस्तीतली माहिती नसतात, त्या गावच्या पैशाला कधी कात्री लागली कळत नाही. पण कष्टाचा घामाचा पैसा चांगल्या रूपानं चाललेला आहे. कष्टानच पोरं घेऊन चाललेले आहेत. देवाचं, भावाचं आणि गावाचं खायला त्याला पचत नाही. किरणला पकड मजबूत केलेली आहे आणि कुंडी आणि गदारो कुंडी डाव लावला होता किरण भगतला आणि कुंडी डावावरती किरण भगत.